Welcome to Palkar's kitchen. आज आपण Palkar's Kitchenमध्ये एक मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत भाजी करतोय. ही आहे गवारीची भाजी. अतिशय कमी साहित्यात पण तितकीच रुचकर बनणारी अशी ही भाजी करायला एकदम सोपी आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. चला तर मग आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूया. या भाजीसाठी मी इथे पाव किलो गवार घेतली आहे आणि ती गवार मी आधी स्वच्छ धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर आपल्याला ह्या प्रकारे त्याचं देठ काढायचं आहे, शेवटचं आणि पहिलं टोक आपल्याला त्याचं काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण हाताने त्याचे तुकडे मोडून घेणार आहोत. माझी आई आणि आजी नेहमी म्हणायची की गवार ही कधीही सुरीने चिरायची नाही, सुरीने चिरली तर ती थोडीशी कडवट होते, म्हणून अशा प्रकारे हातानेच मोडून घ्यायची. ही सगळी गवार मी आता मोडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ती फ्राय करून घ्यायची. गवार फ्राय करायची म्हणजे थोड्याशा तेलावर ती परतून घ्यायची, त्यामुळे भाजीची चव खूपच छान लागते. साधारण तीन पळ्या मी तेल ह्या कढईमध्ये घातलंय आणि त्यावर मी आता ही गवार सगळी परतून घेणार आहे. आपल्याला ती पूर्णपणे शिजवून घ्यायची नाहीये, साधारणपणे पाच ते दहा मिनिटं आपण ही अशी परतून घेणार आहोत आणि थोडीशी परतल्यामुळे ती अर्धवट अशी शिजते आणि बाकीची राहिलेली आपण जेव्हा भाजी करू म्हणजे ॲक्च्युअल जेव्हा फोडणी करू तेव्हा ती शिजवायची. आता ही परतून झालेली आहे. तेलातनं अशा प्रकारे सगळी निथळून आपण ती एका भांड्यात काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला फोडणी करायची आहे. फोडणीसाठी मी सगळ्यात आधी घातली आहे मोहरी. मोहरीनंतर आपल्याला घालायचं आहे जिरं. जिऱ्यानंतर आपण इथे घालतोय हिंग आणि हिंगानंतर आपल्याला घालायचे हळद. साधी सोपी फोडणी आहे. आणि आता मी इथे घेतली आहे ही आलं आणि लसणीची पेस्ट. आलं लसणीची पेस्ट म्हणजे मी अगदी बारीक पेस्ट केलेली नाही आहे, थोडंसं अर्धवट कुटून घेतलेलं आहे. त्यावर मी आता कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. फोडणी आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि आता या फोडणीमध्ये आपल्याला घालायचा आहे हा बारीक चिरलेला कांदा. साधारण मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून इथे घेतलेला आहे. कांदा साधारण आपल्याला जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरायचा, म्हणजे भाजी छान मिळून येते. कांदा पण आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे आणि त्यावर आता मी घालणार आहे हे सुकं खोबरं. साधारण तीन चमचे हे सुकं खोबरं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल, ओला नारळ असेल तरी खरवडलेला थोडासा नारळ तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं परतून झाल्यानंतर मी त्यावर घालते हा कांदा लसूण मसाला. मी इथे कांदा लसूण मसाला वापरते, पण जर का तो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जो कुठला मसाला घरात वापरता, मालवणी मसाला असेल किंवा घाटी मसाला असेल, मिक्स मसाला असेल, कुठलाही तुम्ही रोजच्या वापरातला मसाला त्यासाठी वापरू शकता. हा मसालासुद्धा आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे, म्हणजे ते सगळं एकजीव होईल. आणि त्यावरच आता ही फ्राय केलेली गवार मी घालणार आहे. गवारही आपल्याला मिक्स करून घ्यायची. हा मसाला सगळ्या गवारीवर मस्तपैकी कोट झाला पाहिजे, त्यामुळे त्या गवारीची चव खूप छान लागते. लगेच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. अशा प्रकारे आपण परतून घेतल्यानंतर आता थोडंसं पाणी त्यामध्ये घालतोय.
आता पाणी किती घालायचं हे आपल्याला भाजी किती पातळ ठेवायची आहे किंवा अंगाबरोबर त्याचा रस ठेवायचा आहे त्यानुसार आपण ठरवायचं आहे. आपल्याला जर भाताबरोबर वगैरे खायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. आता मी इथे घातलंय भरपूर असं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे त्याची चव तर खूप छान येतेच, प्रश्नच नाही, पण त्यामुळे भाजीला एक प्रकारचा असा घट्टसरपणा येतो, त्यामुळे भाजीची ग्रेव्ही मस्तपैकी दाट होते. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर ते सगळं छानपैकी शिजावं म्हणून आपण त्यावर दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून झाल्यानंतर दोन तीन मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊया आणि एकदा भाजी परत एकदा ढवळून घेऊया. जसजशी या भाजीला उकळी येईल तसतसं शेंगदाण्याचं कूट शिजेल आणि भाजी घट्ट होईल. आता मी घातलंय इथे चवीनुसार मीठ आणि लगेचच आपण घालतोय ही बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे स्वाद तर छान येतोच आणि भाजी दिसायलाही खूप छान दिसते. आता याला छानपैकी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे तेलाचा तवंग जेव्हा वरती दिस-, आपल्याला दिसायला लागेल ना तेव्हा आपण असं समजायचं की भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता मगाशी मी म्हटल्यानुसार त्याचा रस किती ठेवायचा हे तुमच्या चॉईसवर अवलंबून आहे. तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही पाणी जास्त घाला किंवा तुम्हाला असा अंगाबरोबर रस हवा असेल तर तुम्ही पाणी कमी घाला. पण एकदा तरी अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला ह्याची चव नक्की आवडेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.